शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पश्चिम महाराष्ट्र विभाग मेळाव्यात कृष्णा नरुटे सन्मानित. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने वैद्यकीय सन्मान सोहळा निमित्ताने कोल्हापूर या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय कक्षाच्या आरोग्य सेवेत निस्वार्थपणे केलेल्या कामाची पोहोच पावती म्हणून शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे ब्रँड अँबॅसिडर माजी आमदार शहाजी बापू पाटील, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते रुग्णसेवा कार्याबद्दल करमाळ्याचे कृष्णा नरुटे यांचा सन्मान करण्यात आला.
आणि शेवटचा एक सन्मान कृष्णा नरुटे, जो भिवंडीमध्ये काम करतो, कुरिअरचं काम करतो आणि ते काम केल्यानंतर रुग्णसेवेसाठी आम्हाला वेळ देत असतो. त्याचं खरंच कौतुक आहे. कुठल्याही कार्यक्रमाला तो आवर्जून उपस्थित असतो. यानंतरचा शेवटचा सन्मान आहे कृष्णा नरुटे, भिवंडी. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण या कृष्णाचा सत्कार करा, जेणेकरून हा कृष्णदेव सगळ्या रुग्णांसाठी देवदूत म्हणून अजून ऊर्जेने काम करेल. या शेवटचा सत्कार घेतल्यानंतर मी ताईंकडे सूत्र देतो.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम महाराष्ट्र मेळाव्याप्रसंगी वैद्यकीय सन्मान समारंभ सोहळा. याचबरोबर एक शेवटचा सत्कार लक्ष्मणजी जाधव, लोणंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.